ठाण्यातील कोपरी प्रभागाच्या कार्यक्षम माजी नगरसेविका शर्मिला पिंपळोलकर गायकवाड यांचा वाढदिवस युवा उद्योजक कल्पेश मोरे व दिपेश कदम यांनी अनोख्या पद्धतीनं साजरा करीत शुभेच्छा दिल्या आहेत. वाढदिवस म्हटला की प्रत्येक कार्यकर्ता, पदाधिकारी फटाक्यांची आतषबाजी करत, मोठमोठे बॅनर लावीत, केक कापत किंवा एखादी भेटवस्तू देत साजरा करतात. मात्र युवा उद्योजक कल्पेश मोरे व दिपेश कदम यांनी समाजासमोर एक आदर्श निर्माण करीत कोपरी परिसरातील नाकवा हायस्कूल येथील मुलींची पाचवी ते दहावी पर्यंतची वार्षिक फी भरून वाढदिवस साजरा केलाय. मुलींनी शिकावे व शिक्षण घेऊन समाजात प्रगती करावी हा उद्देश डोळ्यासमोर ठेवून कल्पेश मोरे व दिपेश कदम यांनी माजी नगरसेविका शर्मिला पिंपळोलकर गायकवाड यांना वाढदिवसाच्या शुभेच्छा दिल्या आहेत. माजी नगरसेविका शर्मिला पिंपळोलकर गायकवाड व शाखा प्रमुख रोहित पिंपळोलकर गायकवाड हे सातत्यानं समाजोपयोगी उपक्रम राबवित असतात, तसेच प्रत्येकाच्या मदतीला अडीअडचणीला धावून जात असतात. याच विचारानं प्रेरित होऊन हा उपक्रम राबवल्याचं कल्पेश मोरे व दिपेश कदम यांनी सांगितलंय.